जानेवारी महिन्यात येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. संक्रांती हा सण सौभाग्यवती स्त्रियांसाठी खूप खास मानला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी कोणत्या रंगाची साडी नेसावी, कोणत्या रंगाची साडी नेसू नये, संक्रांतीसाठी कोणते शुभ रंग आहेत, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात, कशा प्रकारच्या बांगड्या घालाव्यात, अशी बरीचशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीसला मकर संक्रांती हा सण पंधरा जानेवारीला साजरा केला जाणार आहे. पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा हा सण म्हणजे मकर संक्रांती साजरी केली जाते. या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते. संक्रांतीपासून वातावरणातील थंडी हळूहळू कमी होत जाते आणि संक्रांतीपासूनच दिवस हळूहळू मोठा होत जातो आणि रात्र लहान होत असते. सूर्य चौदा जानेवारीच्या मध्यरात्री दोन वाजून त्रेचाळीस मिनिटांनी धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करणार आहे. म्हणून उदयतिथीनुसार पंधरा जानेवारीला मकर संक्रांती साजरी केली जाणार आहे. यावर्षी संक्रांतीचे वाहन घोडा असून उपवाहन सिंह आहे. तिने काळे वस्त्र परिधान केले असून हातात भाला घेतला आहे. हळदीचा टिळा लावलेला आहे. वयाने वृद्ध असून बसलेली आहे. वासाकरता हातात दुर्वा घेतलेली आहे. जातीने ब्राह्मण असून भक्षण करीत आहे. सोन्याचे आभूषणे धारण केले आहेत. वार नाव घोरा आणि नक्षत्र नाव महोदरी असून उत्तरेकडून दक्षिणेकडे जात आहे आणि नैऋत्य दिशेस पाहत आहे. मकर संक्रांतीला स्नान, दान, धर्म, देवाचे दर्शन, तप यांना विशेष महत्त्व असते. त्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्यासारखे पुण्य मानले जाते. समुद्र जवळ असेल तर समुद्र स्नान, नाही तर पवित्र नदीमध्ये स्नान करतात. तसेच या दिवशी दान केल्याने सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात, खूप पुण्य मिळते. तसेच सूर्यदेवाचा आशीर्वादही प्राप्त होतो. मकर संक्रांतीचा सण नात्यातील गोडवा वाढवण्यासाठी खूपच महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी सर्वजण एकमेकांना तिळगुळ देऊन आनंद व्यक्त करतात. अशा प्रकारे मकर संक्रांतीचे खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर स्त्रियांसाठी हा सण महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी हळदी कुंकवाला विशेष महत्त्व असते. संक्रांतीला कोणत्या प्रकारची साडी नेसावी, कोणत्या रंगाची नेसू नये असा प्रश्न महिलांना पडलेला असतो. कारण कोणत्याही देवकार्यात, शुभ कार्यात काळा रंग वापरत नाहीत, पण मकर संक्रांती या सणाला काळ्या रंगाची साडी नेसली जाते आणि यावर्षी देवी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे, त्यामुळे काळ्या रंगाची साडी नेसू नये यावर्षी. कारण की संक्रांत ज्या रंगाचे कपडे नेसलेले असतात ती कपडे वर्ज्य करायचे असतात. तर मग आपण कोणत्या रंगाची साडी नेसावी असा प्रश्न असतो. तर आपल्यासाठी हिरवा हा रंग सौभाग्याचं प्रतीक मानला जातो. नवरी लग्नामध्ये हिरव्या रंगाचा चुडा भरत असते. हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित असल्यामुळे त्याची वेगळी ऊर्जा मिळत असते. त्याचबरोबर आपण लाल रंगाची साडी नेसू शकतो. लाल रंग सर्व देवांना, माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर आपल्या सौभाग्यामधील महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू. कुंकूचा रंगही लाल असतो.
हिरवा, लाल, त्याचबरोबर आपण केशरी रंगाची साडी नेसू शकतो. केसरी रंग सूर्योदय आणि सूर्यास्ताचा रंग आहे. केसरी रंग दैवी शक्तीचं प्रतीक प्रतिकात्मक निधन प्रतिकात्मक आहे. तसेच या रंगातून सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते. हिरवा, लाल, केशरी, त्याचबरोबर आपण पिवळ्या रंगाची साडी नेसू शकतो. पिवळा रंग सूर्यदेवाचे प्रतिनिधित्व करतो. सौभाग्यातील दुसरी गो महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळद, ती पिवळी असते. पिवळा रंग हा शुभ मानला जातो. हिरवा, लाल, केशरी, पिवळा, त्याचबरोबर आपण गुलाबी रंगाचीही साडी नेसू शकतो. सर्व महिलांच्या आवडीचा रंग म्हणजे गुलाबी. गुलाबी रंग प्रेमाचे प्रतीक मानला जातो. आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार संक्रांती देवीने ज्या रंगाची साडी नेस वस्त्र परिधान केले आहे त्या रंगाचे साडी वस्त्र नेसू नये. त्यामुळे यावर्षी काळ्या रंगाची साडी न नेसता आपण हिरवा, लाल, केशरी, पिवळा, गुलाबी अशा रंगाची साडी नेसू शकतो. त्याचबरोबर संक्रांती हा सण सौभाग्यवती स्त्रियांसाठी खूप महत्त्वाचा असल्याकारणाने आपण त्या दिवशी बांगड्या ह्या काचेच्या घालाव्यात आणि शक्यतो हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या घालाव्यात. त्याचबरोबर संक्रांतीच्या दिवशी असतो तो अवश्य घालावा. तो खूप दिवस टिकत नाही, पण तो एक दिवस तो महत्त्वाचा असतो. त्या दिवशी तरी किमान लाखाचा चुडा घालावा. त्याचप्रमाणे बांगड्या घालताना एका हातामध्ये सहा आणि एका हातामध्ये सात घालाव्यात. म्हणजे जा तुम्ही जास्तही घालू शकता. फक्त घालताना काय करावायचे की एका हातामध्ये एक वाढीव अशी बांगडी घालावायची असते. ते बांगडे घालण्याचा तो एक नियम आहे. संक्रांतीचा पुण्यकाळ हा पंधरा जानेवारीला सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंतचा आहे. त्यामुळे आपल्या महिला महिलांची खूप मज्जा आहे. पूर्ण अख्खा दिवस आपल्याला भेटत आहे.